मुख्यमंत्री फडणवीस यांचे झ्युरिचमध्ये उत्स्फूर्त स्वागत. दावोस, दिनांक 19 जानेवारी 2025. मुख्यमंत्री फडणवीस यांचे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये उपस्थिती राहण्यासाठी आज झ्युरिच, स्वित्झर्लंड येथे आगमन झाले. हिंदू स्वयंसेवक संघ आणि सेवा स्वित्झर्लंड संस्थेच्या वतीने त्यांचे आनंदाचे स्वागत करण्यात आले. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचा अभिमान व्यक्त करत स्थानिक मराठी मंडळींनी पारंपरिक पद्धतीने लेझीम खेळत त्यांचे स्वागत केले. या प्रसंगी झ्युरिचमधील लहान लहान मुलांची मराठी गौरवगीत सादर करत पुन्हा येण्याची भावना अधोरेखित केली. वेदांत, कृष, रेशमी आणि आदित्य या चिमुकल्यांनी दोस्तीने आपल्या निरागस शुभेच्छा देऊन उपस्थित मन जिंकले. या स्वागत समारंभात भारतीय राजदूत मृदुल कुमार आणि उत्तर प्रदेशचे मुख्य सचिव मनोज कुमार सिंग उपस्थित होते. सकाळी 6 वाजता झालेल्या या कार्यक्रमासाठी विविध भागातून मराठी बांधव आवर्जून उपस्थित राहिले. मुख्यमंत्री फडणवीस यांचे उत्स्फूर्त स्वागताबद्दल आनंद व्यक्त करीत म्हणाले की, या स्वागताने मला घरप्रमाणे वाटले. महाराष्ट्राच्या ऊर्जेची आणि वसुधैव कुटुंबची भावना येथे अनुभवली. मुख्यमंत्री फडणवीस दावोस समिट 2025साठी झ्युरिचमध्ये दाखल झाले आहेत.